नमस्कार. महिला व बालकल्याण विभाग, जिल्हा परिषद चंद्रपूर प्रसारित करीत आहोत प्रायोजित कार्यक्रम माझी अंगणवाडी माझी आनंदवाडी.
माझी अंगणवाडी माझी आनंदवाडी.
बाल सुरक्षा आणि लैंगिक अत्याचार. आज आपल्याला या विषयावर मार्गदर्शन करणार आहेत डॉक्टर अभिलाषा गावतुरे मॅडम. त्या बालरोग तज्ज्ञ आहेत. नमस्कार मॅडम, स्टुडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
मॅडम, मुलांवर लैंगिक अत्याचार होणे म्हणजे नेमकं काय?
मुलांवर लैंगिक अत्याचार होणे हे दोन हजार बारापर्यंत कुठेच त्याची व्याख्या केलेली नव्हती, पण दोन हजार बारानंतर एक कायदा भारतात आला आणि दोन हजार सोळाला त्या कायद्याला आणखी बळकट करण्यासाठी बऱ्याचशा गोष्टी क्लिअर करण्यात आल्या आणि पॉस्को हा कायदा, Prevention of Offence Against Children in Sexual Act हा जो कायदा आला त्याच्यामध्ये जो लैंगिक अत्याचाराची व्याख्या जी केलेली आहे ती लिंगाद्वारे लैंगिक छळ जसे बलात्कार किंवा शरीराच्या कुठल्याही अवयवाच्या आतमध्ये प्रवेश करणे, मुलांचा लैंगिक कृत्याने नमुने तयार करण्यासाठी वापर करणे किंवा लैंगिक कृत्याचे चित्र किंवा फिती दाखवणे, मुलांना संबंधासाठी उत्तेजित करण्यासाठी त्यांच्या अवयवांना स्पर्श करणे, एखादी वस्तू त्यांच्या अवयवावरून फिरवणे, संबंधासाठी उत्तेजित करण्यासाठी शरीराचा भाग नग्न करणे, मुलांना अश्लील चाळे दाखवणे किंवा दोन मुलांना आपसात अश्लील चाळे करायला लावणे, त्यांच्या वह्यावर रंगीत अश्लील चित्र काढून किंवा त्यांच्याशी बोलताना अश्लील भाषा वापरणे आणि अलीकडेच मोबाईलवर, व्हॉट्सअपवर किंवा सोशल मीडियावर किंवा मेलवर त्यांना अश्लील चित्र पाठवणे किंवा मेसेज करणे, ही सगळी कृत्य ही लैंगिक छळाच्या अंतर्गत मोडतात.
मॅडम, आपल्या भारत देशात होणाऱ्या लैंगिक अत्याचाराचे प्रमाण किती आहे?
या प्रश्नाचं उत्तर खरंच कठीण आहे, पण सर्वे सांगतो की याचं प्रमाण अतिशय जास्त आहे. म्हणजे प्रत्येक तिसरं मूल हे कधी ना कधी आयुष्याच्या कुठल्या तरी टप्प्यावर लैंगिक अत्याचाराला बळी पडलेला असतो, सौम्य किंवा तीव्र प्रकारात. बरेचदा हे प्रकार घरात आपल्या जवळच्या लोकांकडनं होतात, त्यामुळे ते लपवल्या जातात, घरच्या लोकांना कडूनच लपवल्या जातात, कारण की हा घरच्या इज्जतीचा मामला असतो आणि झाकली मूठ सव्वा लाखाची असं ते म्हणतात. आणि बरेचदा जेव्हा शाळेत हा प्रकार होतो तेव्हा मुलं सांगत नाही, कुठल्या तरी दडपणाला ते बळी पडतात आणि म्हणून याचं प्रमाण खूप जास्त आहे. पण हे समाजासमोर किंवा पोलिसांसमोर किंवा आईवडिलांसमोर हे प्रकार खूप कमी प्रमाणात पुढे येतात. म्हणून मला असं वाटतं की याचं प्रमाण अतिशय जास्त आहे आणि त्याला एक मोठा गंभीर गंभीराने याच्याकडे बघायला पाहिजे असं मला वाटतं.
बरोबर. मॅडम, त्याची लक्षणे कोणती व यावर उपाय काही आहेत का?
ॲक्च्युली लहान मुलांवर जेव्हा लैंगिक अत्याचार होतात तर बरेचदा अगदी जर लहान मुलं असेल तीन चार वर्षाचं, सहा वर्षाचं, तर त्याला स्वतःला समजतसुद्धा नाही की आपल्यासोबत काहीतरी कोणीतरी चुकीचं करत आहे, आपला कोणीतरी वापर करत आहे आणि ते चुकीचं आहे. आणि ह्या गोष्टी जेव्हा बऱ्याचदा घरच्याकडनं घडतात, म्हणजे जॉईंट फॅमिली असेल तर हे प्रकार खूप जास्त घडतात. आणि अशा वेळेस मुलं सांगू शकत नाही किंवा शाळेत जेव्हा घडतात तेव्हा मुलं, मोठी मुलं असतात, मोठी मुलं सांगतात पण लहान मुलं सांगू शकत नाही. अशा वेळेस त्यांना शाळेत जाण्यापूर्वी किंवा जशी मो मोठी मुलं जशी समजदार होतात, काही गोष्टी त्यांना समजायला लागतात, तीन वर्षाची साडेतीन वर्षाची मुलं, तेव्हा त्यांना टचबद्दल शिकवायला पाहिजे की स्पर्श कसा चांगला स्पर्श कसा असतो, प्रेमाचा आणि मायेचा स्पर्श कसा असतो, आणि एखाद्याने घाणेरड्या नीतीने किंवा वृत्तीने केलेला स्पर्श हा बॅड टच हा कसा असतो. आणि जसं मुलींना आपण शिकवतो की स्विमसूट एरिया, किंवा मुलांना पण सांगतो की स्विमसूट एरिया जो असतो आपल्या शरीराचा, म्हणजे वरची छाती आणि गुप्तांग ह्या भागाला आईशिवाय कुणीच टच करू नये, स्पर्श करू नये आंघोळ करताना, आणि आई किंवा आजी. आणि मुलांना सुद्धा हे शिकवलं गेलं पाहिजे, कारण की मुलींसोबत मुलांवरही तेवढ्याच प्रमाणात अत्याचार होतात. आणि म्हणून अशा प्रकारे कुणी जर स्पर्श करत असेल किंवा कुठलाही स्पर्श जर तुम्हाला आवडलेला नसेल, कुठलीही गोष्ट जर तुम्हाला आवडलेली नसेल तर ती सांगा. हे मुलांना आवर्जून सांगणं गरजेचं आहे. त्यांनी आईला, आजीला, कोणाला तरी विश्वासात घेऊन ही गोष्ट सांगितली पाहिजे किंवा शिक शाळेत असे प्रकार घडत असतील तर आपल्या विश्वासातल्या शिक्षकांना ही गोष्ट सांगितली पाहिजे आणि त्याच्याबद्दल बोललं पाहिजे. आणि जर त्याची लक्षणं बरेचदा मुलं सांगतात तेव्हा कळ कळतात, पण बरीचशी सुप्त लक्षणं असतात. म्हणजे माझ्याकडे एक मूल आलं होतं, एक मुलगी आली होती चार वर्षाची, तिने अचानकपणे चालणं बंद केलं. ती जी चालत होती संध्याकाळपर्यंत तिने चालणं बंद केलं आणि अतिशय डिप्रेस ती झाली आणि आईवडिलांना काही कळेना की ते असं का झालं. त्याच्यानंतर आम्ही तिला ठेवलं, काउन्सिलिंग करण्यात आली. जेव्हा तिला बोलतं केलं त्यावेळेस तिने सांगितलं की तिच्यासोबत कोणीतरी चुकीचं कार्य केलेलं आहे. आणि अशा प्रकारे जेव्हा मूल एक शांत राहत असेल किंवा डिप्रेस राहत असेल किंवा कुणाकडे जायला घाबरत असेल, कुणासमोर आल्यानंतर घाबरत असेल किंवा नको जावं असं वाटत असेल, तर हे सायन्स आईवडिलांनी ओळखली पाहिजे की काहीतरी कोणीतरी चुकीचं त्यांच्यासोबत करत आहे. आणि बरेचदा आई आंघोळ घालून देत असते तर कुठे काही तशा खुणा दिसतात आहे का त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि ही लक्षणं त्यांनी ओळखली पाहिजे. बरेचदा मुलांकडनं त्यांच्या वागण्यामध्ये फरक पडतो, बरेचदा मोठ्यांसारखे व्यवहार ते करतात कधी कधी, म्हणजे त्यांचं जे लैंगिक व्यवहार असतो तो जो लहान मुलांचा लहान मुलांसारखा असायला पाहिजे, कधी कधी त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला बदल झालेला दिसतो.
म्हणजे एका मुलाच्या आईला हे लक्षात तेव्हा आलं जेव्हा तो आपल्या आईला ओठावर किस करत होता मुलगा. आईला वाटलं की असं तर कोणीच घरी करत नाही, हे कुठून करताय. त्यावेळेस आईला कळलं की बसचा ड्रायव्हर अशा प्रकारे बाळाला किस करतो. तर ही ही कुठलीही अशी लक्षणं जर आढळली, मुलांचा लैंगिक व्यवहार जर बदलला तर आपण बघायला पाहिजे की काही त्यांच्यासोबत कोणीतरी चुकीचं तर करत नाही आहे. किंवा लहान मुलांमध्ये मास्टरबेशन म्हणजे म्हणतो ते लहान मुलं करत नाही, पण लहान मूल समजा असं करताना दिसलं तर क कुठेतरी हा विचार यायला पाहिजे की काहीतरी त्याच्यासोबत कोणीतरी चुकीचं तर करत नाही आहे.
मॅडम, मुलांवर लैंगिक अत्याचार कसा टाळता येईल?
मी आता जसं सांगितलं की मुलांना शिक्षण द्यायला पाहिजे की स्पर्श कसा असतो. अलीकडे शाळेतसुद्धा पहिले सात आठ दिवस सगळ्याच वर्गातील मुलांना शिकवलं जातं आणि त्या त्या त्यांच्या वयानुसार त्या त्या गोष्टी त्यांना शिकवल्या जातात. शिवाय घरच्या लोकांनी, आईनी, वडिलांनी, घरच्या लोकांनी सुद्धा ही जबाबदारी घ्यायला पाहिजे आणि वेळोवेळी फार वारंवार नाही पण मध्ये मध्ये त्यांना याबद्दल त्यांना जाणीव करून द्यायला पाहिजे. आणि आई आईनी वडिलांनी लक्षात ठेवायला पाहिजे, घरच्या आजींनी लक्षात ठेवा ठेवायला पाहिजे. जर वर्किंग वुमन आहे तर त्यांनी कुठल्या तरी जबाबदार व्यक्तीला घरी ठेवायला पाहिजे आणि मुलांना थोडं काही विचारून ह्या गोष्टींचा पाठपुरावा करायला पाहिजे की ते सुरक्षित तर आहे ना, त्यांच्यासोबत कोणी चुकीचं करत नाही आहे. कधी कधी मुलं काहीतरी वेगळं सांगण्याचा प्रयत्न करतात, मुलांना शब्द सापडत नाही, पण ते काय सांगण्याचा प्रयत्न करतात हे आईवडिलांनी जाणलं पाहिजे आणि अशा प्रकारे ती लक्षणं ओळखली पाहिजे.
मॅडम, मुलांवर लैंगिक अत्याचार जेव्हा होतो तेव्हा त्यांच्यावर दूरगामी परिणाम होतात का?
निश्चितच अगदी लहानपणी जर झाले तर त्याचे पडसाद फार दूरपर्यंत उमटत नाही, पण जर का ते जाणते आहेत, जाणत्या वयात आहेत तर अशा वेळेस त्यांच्या अभ्यासापासून तर असे काही त्यांच्यावर कृत्य झाले असल्यास मोठ्यावर विश्वास ठेवण्याची त्यांची जी वृत्ती असते तीही पूर्णपणे कमी होते, अविश्वासी होतात. आणि बरेचदा लग्नानंतर जे वैवाहिक संबंध येतात त्याच्यातसुद्धा कधीकधी प्रॉब्लेम्स होतात. या गोष्टींचा त्यांना तिटकारा वाटायला लागतो आणि पुढे जाऊन ते सामोरे ह्या गोष्टी करण्यासाठी नकारतात आणि म्हणून त्याचे खूप जास्त पडसाद, दूरगामी पर परिणाम त्याच्यावर होतात. आणि म्हणून या दृष्टीने लगेच त्याला आळा कसा घालता येईल याच्यावर विचार व्हायला पाहिजे. हा जो कायदा आहे लैंगिक अत्याचाराच्या विरोधात लहान मुलांच्यासाठी बनलेला कायदा आहे, तो ॲक्ट तो अतिशय कडक कायदा आहे, पण तो कडक कायदा त्याची अंमलबजावणी व्हायला पाहिजे. त्या गोष्टी लक्षात घेऊन जे जे हे लोक कृत्य करतात त्यांना एक मेसेज, स्ट्रॉंग मेसेज द्यायला पाहिजे की ह्या गोष्टी चुकीच्या आहेत आणि ह्या करू नयेत. आणि शाळेमध्ये पण शालेय लैंगिक अत्याचाराविरुद्ध पण कायदे आहेत. इवन ही जबाबदारी फक्त आईवडिलांची नाही, जर आपल्या शेजारी पाजारी आपल्याला कोणी असं करताना आढळतात तर इवन प्रत्येक नागरिकाची ही जबाबदारी आहे. जर डॉक्टर म्हणून मी जर एखाद्या पेशंटला तपासलं आणि मला असं वाटलं की मला शंका जरी वाटली तरी रिपोर्ट करणं हे माझं कर्तव्य आहे माझं. समजा मी ते केलं नाही तर कायद्यात शिक्षा आहे. आणि म्हणून ज्या लोकांवर ही जबाबदारी सोपवलेली आहे कायद्याने त्या लोकांची ती जबाबदारी आहे. असं काही त्यांना जाणवतं तर लगेच रिपोर्ट करणं आणि पालक, समाज, शेजारी या लोकांची सुद्धा ही जबाबदारी आहे. आणि म्हणून मला असं वाटतं याला कमी करण्यासाठी हे सगळे उपाययोजना व्हायला पाहिजे.
बाल सुरक्षा आणि लैंगिक अत्याचार याविषयी खूप महत्त्वाचं आणि चांगलं असं मार्गदर्शन तुम्ही आमच्या श्रोत्यांना केलं. तुम्ही वेळात वेळ काढून इथे आला आणि तुमचा किमती वेळ आम्हाला दिला, त्यासाठी मी कल्याणी तुमचे आभार मानते. धन्यवाद.